नमस्कार मंडळी, राम राम. Welcome back to my new vlog. आणि thank you so much, माझ्या व्हिडिओला तुम्ही खूप जास्त रिस्पॉन्स दिला, जो मी यूट्यूबवरती यूट्यूबच्या संदर्भात काही माहिती दिली होती. आणि मी मुद्दामून तसं टायटल आणि थंबनेल लावलं होतं, कारण तुमचे टायटल आणि थंबनेल चांगला असेल ना, भलेही तुमच्या व्हिडिओमध्ये दम नसू दे, म्हणजे तुमचा व्हिडिओ क्वालिटी नसू दे, पण टायटल आणि थंबनेल चांगला असेल तर माणसं आपोआप क्लिक करून बघतात की बाबा नक्की काय झालं आहे, किंवा त्यांना क्युरियासिटी वाटते की असं टायटल किंवा थंबनेल किंवा हे सगळं असं का ठेवलं आहे ते बघण्यासाठी तो व्हिडिओ म्हणजे त्या आपल्या व्हिडिओवरती क्लिक करतातच. तर त्या व्हिडिओवरती अठरा हजार व्ह्यूज आलेले आहेत आणि thank you so much. Channel monetize झाल्यानंतरचा हा माझा पहिला व्हिडिओ आहे जो इतका व्हायरल गेला आणि मला थोडी अपेक्षा जास्त होती, पण ठीक आहे, ओके आहे. तर त्याच त्यासाठी सगळ्यांना अगदी मनापासून आभार. तर मला खूप जास्त सगळ्यांनी प्रश्न विचारले होते की तू कोणतं ॲप यूज करतेस, कोणकोणत्या गोष्टीसाठी, थंबनेल बनवण्यासाठी, टायटल असेल किंवा टॅग्स लावायचे असतील तर ते कसे लावायचे वगैरे, मिक्स कॉन्टेंट चालेल का, तर ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर मी व्हिडिओ एडिटिंगसाठी पॉवर डायरेक्टरचा वापर करते. तर पॉवर डायरेक्टर हे ॲप आहे, त्याचा वापर करते. थंबनेल बनवायचा असेल तर पिक्सल लॅबचा यूज करते आणि काइंड मास्टर आलं, इनशॉट आलं, यावरती सुद्धा तुम्ही व्हिडिओ बनवू शकताय, थंबनेलसुद्धा बनवू शकताय, एडिटसुद्धा करू शकताय, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि त्यावरती हे सुद्धा असतं की किती क्वालिटीचा व्हिडिओ आपल्याला हवा आहे वगैरे, आणि अपलोडिंगसाठी तितका डाटा आपला संपतोसुद्धा. आणि वीड I Q आहे, त्यामध्ये जे टॅग्स असतात ते लावायचे असतात, पण मी लावत नाही, कारण मी बऱ्याच याला ट्राय केलं लावण्याचं, पण फार काही व्हिडिओ इतके रन नाही गेले, म्हणजे इतके जास्त काही व्हायरल नाही गेले. पण हा जो व्हिडिओ आहे ना त्याला मी टॅग्स लावलेले आहेत, ना हिडन टॅग दिलेले आहेत, ना डिस्क्रिप्शन बॉक्स फिलअप केले, काहीही केलेलं नाही आहे, तरीही व्हिडिओ व्हायरल गेला because of only thumbnail आणि टायटल. जर ते आपलं स्ट्रॉंग असेल तर नक्कीच तुमचा व्हिडिओ व्हायरल जाईल. तर आणखीन एक कोणीतरी विचारलं होतं की सबस्क्रायबर्स आणि व्ह्यूज कसे वाढवायचे. ज्यावेळेला व्हिडिओ व्हायरल जातो त्यावेळेला आपले सबस्क्रायबर्ससुद्धा वाढतात आणि व्ह्यूजसुद्धा आपोआपच वाढतात आणि वॉच टाईमसुद्धा इन्क्रीज होतो. तर त्यासाठी व्हिडिओ व्हायरल जाणं जास्त गरजेचं आहे. आता दसऱ्याचा सीझन आहे तर तुम्ही कडाकणीचा वगैरे व्हिडिओ टाकू शकताय. माझा हाच व्हिडिओ व्हायरल गेला आणि माझं चॅनल मॉनिटाईज झालं. तर तुम्ही सीझननुसारसुद्धा व्हिडिओ बनवला तर तुमचे व्हिडिओ व्हायरल जाण्याचे जास्त चान्सेस आहेत, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. ठीक आहे, आता दुसरा जो प्रश्न आहे तो आहे की मिक्स कॉन्टेंट चालेल का? तर नक्कीच चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. पण तुम्ही कॉपी पेस्ट करून जर व्हिडिओ अपलोड केला तर तुमचं पुढे जाऊन चॅनल डेड होऊ शकतं. आता कॉपी पेस्ट म्हणजे काय, जर मी एखाद्या दुसऱ्या कोणाचा व्हिडिओ डाउनलोड करून त्यामध्ये थोडंसं एडिट वगैरे करून अपलोड केला तर कदाचित तो व्हायरल जाईल, पण पुढे जाऊन चॅनल डेड होऊ शकतं. यूट्यूबच्या ते लक्षात आल्यानंतर आपलं चॅनल टर्मिनेटसुद्धा होऊ शकतं. काहीच ना आपल्याला त्यातून म्हणजे काहीच फायदा होणार नाही आणि त्यावरती आपण कामसुद्धा करू शकणार नाही. तर हे सगळं असं आहे. मिक्स कॉन्टेंट चालेल, फक्त तुमचं फेस दिसलं पाहिजे त्यामध्ये, तुम्ही स्वतः दिसला पाहिजे, तुम्ही जे काही करताय ते स्वतः केलं पाहिजे, ना की तुम्ही दुसऱ्या कोणाचा तरी व्हिडिओ यूज करून जर सगळं केला तर त्याला काहीही अर्थ नाही आहे. तर मिक्स कॉन्टेंट ऑब्व्हियसली चालू शकतो, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही माझंसुद्धा चॅनेल बघू शकताय. मी सुरुवातीला कुकिंग सुरू केलं होतं, पण कुकिंगला फारसा रिस्पॉन्स नव्हता, त्यामुळे मग मी व्लॉगिंग सुरू केलं आणि ज्यामध्ये मला जास्त इंटरेस्ट आहे त्यावरती मी व्हिडिओ बनवते. खरं तर कुकिंगमध्ये मला जास्त इंटरेस्ट आहे, पण तसा रिस्पॉन्स पण मिळाला पाहिजे. आणि रियालिटी हीच आहे की जे मोठे यूट्यूबर आहेत त्यांच्यापेक्षा कितीतरी पटीने, कितीतरी हजार पटीने म्हटलं तरीही चालेल, आपण छोटे जे क्रिएटर्स आहोत तर खूप जास्त मेहनत घेतो व्हिडिओ बनवण्यासाठी, कारण आपले हंड्रेड पर्सेंट आपण तिथे देतो. त्यामुळे आपल्याला असं वाटतं की आपण चांगलं काहीतरी लोकांना दिलं पाहिजे. जे मोठे यूट्यूबर आहेत त्यांना ऑलरेडी फेम मिळालेला आहे आणि ते सुद्धा या सगळ्यातून गेलेत, फक्त त्यांना फार काही करावं लागत नाही. काहीही त्यांनी केलं तरी त्यांच्या व्हिडिओला व्ह्यूज येणार हे फिक्स आहे, कारण त्यांची तेवढी फेस व्हॅल्यूसुद्धा झालेली आहे. आणि जितक्या आपण व्हिडिओ चांगले बनवतो त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने त्यांचे व्हिडिओमधून म्हणजे घेण्यासारखं असं फार काही नसतं, पण ते फेमस आहेत म्हणून त्यांना लोकं फॉलो करतात, इतकाच फरक आहे. आणि हीच रियालिटी आहे. जे छोटे क्रिएटर्स आहेत खूप जास्त मेहनत घेतात व्हिडिओ चांगला बनवण्यासाठी, आणि जे चांगलं असतं ते तर लोकांना नको असतं. मी गेल्या व्हिडिओमध्ये सुद्धा म्हटलं आणि इथे सुद्धा मी मेन्शन करेन की जितकं फालतू, युजलेस आणि चीप आहे ना तितकंच विकलं जातं. आता तुम्ही बघू शकताय खूप जे यूट्यूबर्स आहेत, छोटे क्रिएटर्स म्हणते मी माझ्यासारखे, तर सगळ्यांना बऱ्यापैकी अनुभव आहे चांगल्या वाईट गोष्टींचा आणि ते आपले अनुभव शेअरसुद्धा करतात, पण त्यांना फार काही रिस्पॉन्स नाही मिळत, कारण आपली तेवढी फेस व्हॅल्यू झालेली नाही आहे, आपण लोकांपर्यंत पोहोचलेलो नाही आहे. तर लोकांपर्यंत पोहोचण्याचा एक एकमेव मार्ग असा आहे की भलेही व्हिडिओमध्ये, मी पुन्हा एकदा सांगते, भलेही व्हिडिओमध्ये दम नसू दे, अजिबात म्हणजे व्हिडिओतून घेण्यासारखं काही नसू दे, पण तुम्ही टायटल आणि थंबनेल नीट ठेवला ना, म्हणजे असं इमोशनल, रडकं, म्हणजे रडक्या चेहऱ्याचं वगैरे, मी खूप जास्त अनुभव घेतलेला आहे ह्या गोष्टीचा. कारण माझे असेच व्हिडिओ बऱ्यापैकी व्हायरल गेलेले आहेत. तर हे अनुभवाचे बोल मी तुमच्याशी शेअर करते. तर मी जे खपतंय ना तेच विकण्याचा प्रयत्न केला पाहिजे, त्याच्याशिवाय आपल्याकडे पर्याय नाही आहे. आणि आपल्याला काही चीप किंवा फालतू काहीही दाखवायचं नाही आहे. फक्त आपल्याला थंबनेल आणि टायटलवरून इतकंच सांगायचं आहे लोकांना की बाबा तुम्ही एकदा तरी क्लिक करून बघा व्हिडिओ. जणींनी हे सुद्धा विचारलं होतं की ॲड कशी लावायची, कुठे लावायची, पण तुमचं चॅनल मॉनिटाईज असेल तरच तुम्ही ॲड लावू शकताय आणि चॅनल मॉनिटाईज नसेल तर तुम्हाला <clears throat> add लावता येणार नाही. आणि जरीही तुमच्या व्हिडिओला ॲड येत असेल चॅनल मॉनिटाईज नसतानासुद्धा, तर त्याचा जो काही इन्कम आहे तो यूट्यूबला जातो. त्याचा म्हणजे त्या ॲडशी आपलं काहीही घेणं देणं नाही आहे. जोपर्यंत आपलं चॅनल मॉनिटाईज होत नाही तोपर्यंत आपल्याला त्या ॲडचे पैसे मिळत नाहीत. ती त्याचे जे काही पैसे बनतात, जे काही डॉलर बनतात ते यूट्यूब आपल्याला ठेवून घेतं. आणि यूट्यूब पेमेंट असं देतं, शंभर टक्केमधलं पंचेचाळीस टक्के जे आहे ते पेमेंट यूट्यूब आपल्याला देतं आणि पंचावन्न टक्के पेमेंट ते स्वतःला ठेवून घेतं. आणि ज्यांनी ज्यांनी स्पॉन्सर केलेलं असतं म्हणजेच ॲडचेच खरे आपल्याला पैसे मिळतात, ना की यूट्यूब स्वतः देतं. म्हणजे यूट्यूबलाही फायदा होतो आणि आपल्यालाही फायदा होतो. तर आणखीन एक कमेंट अशी होती की तू व्हिडिओ कसा शूट करतेस, तर त्यावरती मी एक प्रॉपर व्हिडिओ बनवेनच, कारण माझ्याकडे एकच मोबाईल आहे आणि जर शूट करायचं म्हटलं तर माझ्या मिस्टरांच्या मोबाईलवर मला शूट करावं लागेल आणि माझ्याकडे जो ट्रायपॉड आहे त्याचासुद्धा एक पाय मोडलेला आहे <laughs> कारण तो माझ्याकडूनच मोडला आहे आणि दोन पायावरती माझा ट्रायपॉड उभा आहे.
有人。
आणि मी ठरवलं जोपर्यंत यूट्यूबचं पहिलं पेमेंट येत नाही तोपर्यंत मी स्वतः काहीही इन्व्हेस्टमेंट करणार नाही आहे. माहिती नाही का, पण माझी इच्छाच नाही इन्व्हेस्टमेंट करायची. दोन वर्ष मी प्रॉपर सॉरी दीड वर्ष मी प्रॉपर सेल्फी स्टिक यूज करत होते. अशी थोडीशी ॲडजस्टमेंट करून वगैरे लावायची आणि कुकिंगचे व्हिडिओ शूट करायचे. त्यानंतर मी वैतागून ट्रायपॉड घेतला, तोसुद्धा हा माझ्या मते अडीचशे रुपयाचा काहीतरी आहे, जो आत्ता ज्याला मी मोबाईल लावला आहे आणि बोलते तो ट्रायपॉड. आता जरी इन्व्हेस्टमेंट करायची झाली तर मी माझ्या नवऱ्याच्या पैशातून नाही करणार आहे. माझं यूट्यूबचं पहिलं पेमेंट आल्यानंतर मी ट्रायपॉड घेणार, तोपर्यंत नाही घेणार आहे. ठीक आहे. आणखीन एक नेक्स्ट क्वेश्चन असा होता की आपण रिकव्हरी ईमेल बनवू शकतो का, किंवा मी अजून बनवलेला नाही आहे, आणि एकाच मोबाईलवरून आपण किती चॅनल ओपन करू शकतो, किंवा एकच मोबाईल आहे आणि मी यूट्यूब चॅनल सुरू करू शकते का? तर हो, ऑफकोर्स तुम्ही करू शकताय, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि एकाच मोबाईलवरून आणि तुम्ही तीन चार ईमेल I D open करून तुमचे तीन चार चॅनलसुद्धा बनवू शकताय, काहीही प्रॉब्लेम नाही आहे.
आणि माझासुद्धा एकच मोबाईल आहे, मी त्यावरूनच जे काय आहे ते सगळं करते. तो बिचारा मोबाईल लिटरली म्हणजे <laughs> मला असं शिव्या घालत असेल की बाई बास कर, कारण माझ्या मोबाईल खूप जास्त वर्ष झाले तरीही अजून तो आहे तसा आहे. माझ्याकडून तरी खूप वेळ खाली पडला आहे. पण जसं यूट्यूब सुरू केलं ना, थोडासा प्रॉब्लेम यायला लागला त्याला मेमरीसाठी, कारण मी खूप जास्त सेव्ह करू शकत नाही आणि मी अजूनही रिकव्हरी ईमेल नाही क्रिएट केलेला किंवा रिकव्हरी ईमेलसाठी म्हणजे जे काही करायचे असतात सेटिंग असेल किंवा इतर कोणत्याही गोष्टी त्या अजून मी नाही केलेल्या, कारण त्याची गरज मला नाही वाटत सध्या तरी. बघू, जर काही मी पुढे केलं तर ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगेनच. आणि तुमच्याकडे माझ्यासारखा सुद्धा एकच मोबाईल असेल तर नक्कीच तुम्ही यूट्यूब चॅनल सुरू करू शकताय, काहीही प्रॉब्लेम नाही आहे. सगळं होतं, जितक्या कमेंट होत्या त्या सगळ्यांचे प्रश्न, त्या सगळ्या कमेंटच्या प्रश्नांची उत्तरं मे बी मी दिलेली आहेत. ते माझ्यासारखे छोटे यूट्यूबर्स आहेत, तर मी सगळ्यांना हेच सांगेन की आपण एकमेकांना सपोर्ट करूयात, ठीक आहे. त्याशिवाय कोणाचंही चॅनल ग्रो नाही होणार आहे. आणि जे मोठे क्रिएटर्स आहेत त्यांना तुम्ही कॉल करा, मेसेज करा, इंस्टाग्रामला त्यांना फॉलो करून काहीही विचारा, ते त्यांना वेळ मिळेल तेव्हा रिप्लाय देतात. त्यामुळे त्यांच्या फंदात न पडण्यापेक्षा आपण स्वतःलाच एकमेकांना मदत करूया, म्हणजे सपोर्ट करूया एकमेकांचे व्हिडिओ जितके काय म्हणतात त्याला जितके शेअर करता येईल तितके करूयात आणि तरच आपलं चॅनल कुठेतरी ग्रो होईल. आणखीन एक यूट्यूबचं नवीन फीचर लॉन्च होणार आहे हाईप म्हणून, आणि हे आता मला कुठून समजलं हेही मी तुम्हाला सांगेन. मी मनोज यांना फॉलो करते, तर त्यांच्याकडे ना यूट्यूबसाठी जितकं काही न्यू लॉन्च होणार असेल किंवा नवीन काहीतरी इनोव्हेशन असेल तर ते लगेच सांगतात. म्हणजे मे बी त्यांना त्यांचं आणि यूट्यूबचं काहीतरी कनेक्शन असेल तर ते लगेच सांगतात. आणि मी कालच त्यांचा एक व्हिडिओ बघितला, तर हाईप म्हणून एक फीचर लॉन्च लॉन्च करणार आहे यूट्यूब, ते आहे छोट्या क्रिएटरसाठी, म्हणजे आपलेही व्हिडिओ ट्रेंडिंगमध्ये जाऊ शकतात. आता ते यूट्यूब कधी लॉन्च करेल त्यावरती डिपेंड आहे, आणि ते लॉन्च झाल्यानंतर ते कसं यूज करायचं, का यूज करायचं, कशासाठी यूज करायचं आणि यूज केलंच का पाहिजे यावरती सुद्धा मी व्हिडिओ बनवेन, पण ते लॉन्च होऊ दे, त्यानंतर आपण बघू. तर असा होता हा व्हिडिओ आणि आपण सगळेच एकमेकांना सपोर्ट करूया, सगळ्यांनाच घेऊन पुढे जाऊया. आणि मोठे जे यूट्यूबर आहेत ते सुद्धा यातून गेलेले आहेत आणि आता कॉम्पिटिशन खूप जास्त आहे यूट्यूबमध्येच नाही तर प्रत्येक गोष्टीमध्ये, आणि टिकून राहणं खूप जास्त गरजेचं आहे. सगळेजण खूप कंटाळलेत, म्हणजे सगळ्यांच्या हेच कमेंट आलेत मला की आम्हीसुद्धा दोन तीन वर्ष झाले यूट्यूबवरती आहोत आणि खूप वैताग आला, व्ह्यूज येत नाहीत, वॉच टाईम वाढत नाही आहे ना, सबस्क्रायबर्स वाढत आहे. आणि कसं आहे, एक वर्ष कंप्लीट झालं ना वॉच टाईम आपोआप कमी कमी होत जातो. त्यामुळे खूप जास्त माझेसुद्धा जे फ्रेंड्स आहेत ना यूट्यूबर, जे कॉन्टॅक्टमध्ये आहे आहोत आम्ही, तर त्याही वैतागलेल्या आहेत. त्या म्हणतात की धनू तुझं झालं तरी आम्ही बघ. आणि त्यांचे खरंच म्हणजे त्यांचे व्हिडिओ ना खूप छान असतात. मी त्यांना सारखं म्हणत असते की तुमचे व्हिडिओ छान आहेत. जे मोठे यूट्यूबर आहेत ना, झालं त्यांची फेस व्हॅल्यू झालेली आहे, ते फेमस आहेत, त्यांनी काहीही टाकलं तरी व्ह्यूज येणार, शंभर टक्के व्ह्यूज येणार. तर हे सगळं असं होतं. तर मे बी ह्या व्हिडिओतून थोडंफार तरी तुम्हाला शिकायला मिळालं असेल. आणि ह्या ह्यावरती सुद्धा मी असं असंच काहीतरी थंबनेल लावणार आहे, ज्यामुळे लोकांनी म्हणजे स्क्रोल जरी केला आणि माझा व्हिडिओ जरी आला ना तरी क्लिक केलं पाहिजे. माझ्याकडे ऑप्शन नाही आहे दुसरा. आणि तुम्हीही असंच करा, मी हे तुम्हाला सजेस्ट करेन. तर ठीक आहे, तर असा हा व्हिडिओ होता. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care.